Tu hi re maza mitwa या मालिकेच्या आजच्या म्हणजे 12 जूनच्या भागाची सुरुवात अर्णव आणि लावण्यापासून होते, ज्यामध्ये लावण्या अर्णववर फार चिडलेली असते, कारण अर्णवने इंदोरी मिठाईची ऑर्डर ईश्वरीला दिलेली असते. पण अर्णव उलट तिचा हा राग सहन न करता तिच्याच भाषेत तिला उत्तर देतो आणि ईश्वरीने ही ऑर्डर नाकारली आहे असं देखील सांगतो. हे ऐकून लावण्या मात्र खुश होते. त्यानंतर ईश्वरी तिच्या इंटरव्ह्यूसाठी जाते, तेवढ्यात तिला अर्णवचा फोन येतो, पण ती तो कॉल उचलत नाही, ज्याचा राग अर्णवला खूप येतो. तर एकीकडे ईश्वरीचा आईबाबा राकेशबद्दल बोलत असतात आणि हे सगळं राकेश लांबून ऐकत असतो. त्यानंतर ईश्वरी देखील येते. त्यानंतर वल्लरी आणि लावण्या ईश्वरीला अर्णवपासून लांब कसं करायचं याविषयी बोलत असतात आणि काहीतरी नवीन डाव खेळण्याचा प्रयत्न करतात. तर रात्री अचानक ईश्वरीला अर्णवचा कॉल येतो, तर ती कॉल उचलते. कॉल उचलल्यावर अर्णव ईश्वरीला घराच्या बाहेर बोलवतो. तर अर्णवला भेटण्यासाठी ईश्वरी बाहेर येते आणि अर्णव तिला ऑर्डर तू नाकारलीस म्हणून तू लूजर आहे असं बोलतो. हे ऐकताच ईश्वरी खूप रागावते आणि ही मोठी ऑर्डर ईश्वरी पूर्ण करूच शकत नाही, कारण ती घाबरली असं देखील अर्णव बोलतो. आणि हे ऐकताच ईश्वरी ऑर्डर स्वीकारण्याचा निर्णय घेते. हे ऐकताच अर्णवला मात्र आनंद होतो. तर आता पुढच्या भागात आपण पाहणार आहोत की ईश्वरी अर्णवचा 700 मिठाईंच्या बॉक्सची ऑर्डर पूर्ण कशी करेल हे जाणून घ्यायचं असेल आणि मालिकेच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.